अनेक मान्यवरांची मी माफी मागतो. बऱ्याच जणांना आपले विचार मांडायचे होते. कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं बाकी मान्यवरांना विचार मांडता आले नाही, त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज <clears throat> थांबा थांबा थांबा, हो डिपार्टमेंट डिपार्टमेंट बाजूला व्हा, व्हा बाजूला, आमच्या लोकांना पाहू द्या. व्हा व्हा व्हा, आम्ही समर्थ आहे, आम्ही आमच्या लोकांना संरक्षण द्यायला समर्थ आहे. तुम्ही निवडणूक लागल्यापासून किती पोलीस प्रशासनाने आम्हाला त्रास दिलाय, या आमच्याकडे सगळी नोंद आहे. हा, आम्ही एखाद्या कार्यकर्त्याच्या हॉटेलवर बसलो तरी दुसऱ्या दिवशी रेड करता. आमच्याबरोबर कार्यकर्ता फिरला तर त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला जातो. निलेश लंकेंच्या मागे फिरला तर बघा गुन्हे दाखल करू, खोटे नाटे, सगळा हिसाब करू 13 तारखेनंतर.
या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो. आता 10 मिनिटापूर्वी आपले कार्यकर्ते येस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते, तिथं वकील मंडळी होते, आता रूम मध्ये राहत होते, त्यांच्याकडे काहीतरी 50 का 60 हजार रुपये सापडले, कोणाकडे असतात ना. लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते 6 वाजल्यापासून जेलमध्ये आत नेऊन बसवलेत. काय हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PI ला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो. एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जातं.